Anne Frank पुन्हा पुन्हा. घाबरू नका, माझ्या हातात आहे ते ॲन फ्रँकचं The Diary of Young Girl हे पुस्तक आहे. मी शपथ घेत नसल्यामुळे ती घटना नाही. ॲन फ्रँक पुन्हा पुन्हा. 12 जून 1929 ही ॲन फ्रँकची जन्मतारीख. हा व्हिडिओ सादर करणाऱ्या तारखेचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. पण तुमच्या माझ्यासारख्या सत्सद विवेकबुद्धी जागृत असलेल्या संवेदनशील मनाचं कायमचं स्वप्न म्हणजे ॲन फ्रँक. ॲन फ्रँक असं म्हटलं ना की मला फार वाटतं, आपण एखादं पुस्तक कधी वाचतो याचा ते पुस्तक आवडण्याशी काही संबंध असतो का? पुस्तकाचा लेखक किंवा प्रमुख पात्र आणि वाचकांचं वय साधारणपणे एकच असेल तर त्या पुस्तकातील अनुभवांविषयी जास्तच जिव्हाळा वाटतो का? त्यातही पुस्तकातली राजकीय सामाजिक परिस्थितीशी साधर्म्य असणारी परिस्थिती ते पुस्तक वाचताना काही प्रमाणात तरी प्रत्यक्षात पाहायला मिळत असेल तर अशा पुस्तकाशी लगेचच आणि जास्तच जवळीक साधली जाते का? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं कदाचित नकारार्थी असतीलही. पण डायरी ऑफ यंग गर्ल हे ॲन फ्रँकचं पुस्तक पहिल्यांदा वाचताना माझं मात्र असं झालं होतं. 13-15 वर्षाच्या मुलीचा अनुभव 16-15-16व्या वर्षी वाचताना ते जास्त भिडत होते मला. त्यातच त्यावेळी आपल्या देशात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पुकारलेली आणीबाणी बहीण भरात होती. त्या वातावरणात ॲन फ्रँकचं हे पुस्तक, आयर्विंग वॅलसचं आर डॉक्युमेंट सारखं पुस्तक, यातलं प्रत्येकारी वर्णन भयचकित करायची. या परिस्थितीत नंतरच्या काळात जरूर बदल झालाय, पण या पुस्तकानं घातलेल्या मोहिनीत मात्र कधीच काहीही बदल झालेला नाही. एका तरुण मुलीनं लिहिलेली diary, The Diary of Young Girl असं नाव असलेलं हे पुस्तक नाझी दहशतवादाचं अत्यंत बोलकं चित्र उभं करतं. 14 जून 1942 रोजी या डायरीतली पहिली नोंद आहे आणि 1 ऑगस्ट 1944 मध्ये या डायरीतली शेवटची नोंद आहे. ॲनच्या 13व्या वाढदिवसाच्या निमित्तानं तिच्या वडिलांनी तिला ही डायरी भेट दिली होती. साऱ्या पुस्तकभर या डायरीचा उल्लेख ॲननं सतत किटी असा केलाय. त्यात अगदी काटेकोरपणानं रोजच्या रोज न चुकत्या नोंदी केली आहेत, अशातला काही भाग नाही. तिचं वय आणि नंतर तिला भोगावी लागलेली परिस्थिती बघता ते साहजिकच आहे. पण त्यात ॲननं व्यक्त केलेले विचार, भावना, अनुभव अतिशय सुन्न करून टाकतात. फ्रँकफर्टच्या एका उत्साही ज्यू उद्योजकाची, ओटो फ्रँक, अशी गंभीर आणि विचारी अशी ही कन्या.
हिटलरचा जर्मनीमध्ये उदय झाल्यानंतर ॲनच्या वडिलांनी म्हणजे ओटो फ्रँकनी आपली पत्नी आणि दोन कन्या यांच्यासह 1933 साली आपला मुक्काम ॲम्स्टरडॅमला हलवला. 1929चा जन्म, 1929ला 33ला ते ॲम्स्टरडॅमला आले. पण हिटलरच्या साम्राज्य विस्तारामुळे ॲम्स्टरडॅममध्येही ज्यूंचं भवितव्य अंधारी बनलं. एकाहून एक अपमानजनक बंधनं घालत त्याची सुरुवात झाली आणि हळूहळू त्यांची छळछावणीत रवानगी होऊ लागली. त्यातून वाचण्यासाठी ओटो फ्रँक यांनी सहकुटुंब स्थलांतर केलं. 6 जुलै 1942 रोजी आपल्याच ऑफिसच्याच कोंदट तळघरात त्यांनी आपला बाळबिस्तारा हलवला. त्या जागेत बाह्य जगाशी संपर्क तुटलेल्या अवस्थेत राहत असताना ॲन फ्रँक या कोवळ्या मुलीच्या मनातल्या विचारांची अत्यंत मोकळेपणानं आणि धीटपणाने केलेली नोंद असं या पुस्तकाचं स्वरूप आहे. 4 ऑगस्ट 1944 रोजी त्यांच्या या गुप्त निवासाचा नाझी सैनिकांना पत्ता लागला आणि नंतर फ्रँक कुटुंबियांची वेगवेगळ्या छळछावण्यात रवानगी झाली. तिथंच ॲन आणि तिची मोठी बहीण यांचं निधन झालं. तिथून सुटका झाल्यावर ओटो फ्रँक जेव्हा ॲम्स्टरडॅमला परत आले तेव्हा त्यांना हे हस्तलिखित मिळालं आणि त्यातूनच हे पुस्तक जन्माला आलं, The Diary of Young Girl, लेखिका ॲन फ्रँक. या नष्टचर्याला सुरुवात होण्याआधी या सुस्वरूप कन्येला आपण हॉलिवूडमध्ये अभिनेत्री व्हावं असं कधी कधी वाटत असे. स्वतःच्या लहानपणीच्या एका छायाचित्रावर तशी टिप्पणी तिनं केल्याची नोंद या पुस्तकात आहे. पण नियतीच्या संकेतातून कॅमेऱ्याचा उजेड तर सोडाच, पण या कोवळ्या मुलीला आधी अंधाऱ्या जागेला आणि नंतर छळछावणीच्या सर्वंकष अंधाराला सामोरं जावं लागलं. अर्थात ही परिस्थिती तेव्हा अनेकांच्या वाट्याला आली. 13 ते 15 वर्षाचा आयुष्याचा काळ प्रत्येकच मुलीच्या आयुष्यात एका वेगळ्या अर्थानं महत्वाचा असतो, पण ॲन फ्रँकच्या आयुष्यात तो फारच वेगळा ठरला. या काळानं केवळ तिला परिपक्व नव्हे तर फारच समंजस आणि प्रौढ बनवलं. अभिनेत्री होण्याची तिची इच्छा जरी पूर्ण झाली नसली तरी "I want to go on living even after my death" ही तिची इच्छा मात्र अगदी नक्की पुरी झाली आहे. I want to go on living even after my death. 1945 साली ॲन फ्रँकचं निधन झालं. ती नेमकी कोणत्या तारखेला गेली, कशी गेली, कधी गेली, कुठे गेली याची नेमकी नोंद नाही. मानलं जातं 1945 साली ती गेली. मृत्यू संशयातीत आहे, पण तिची त्यानंतरचं अजरामरत्व हे मात्र निःसंशय आहे. I want to go on living even after my death. 1945 साली तिचं निधन झालं, पण आजही तिची आठवण जवळजवळ 79-80 वर्षानंतरही अमर आहे.
तिच्या या पुस्तकाचं आज जगातल्या जवळजवळ सगळ्याच भाषात अनुवाद झाले आहेत. हे त्या इच्छापूर्तीचंच एक रूप आहे. हे पुस्तक एकदा वाचलेला संवेदनशील वाचक त्याच्या आयुष्यात हे पुस्तक विसरूच शकत नाही, हे त्याचं दुसरं रूप आहे. नाझी राजवटीत 60 लाख ज्यूंची हत्या झाली असंच केवळ नाही, तर प्रत्येक ज्यूवर 60 लाख वेळा मरण्याची वेळ आली. या आबेल हेजबर्ग याच्या विधानाची यथार्थता हे छोटेखानी पुस्तक त्याच्या प्रत्येक पानावर पटवत राहतं. हेही त्या इच्छेचं एक रूप आहे. सुमारे 79-80 वर्षापूर्वी स्वतःचा अनुभव नोंदवताना ॲन फ्रँकनं या पुस्तकात, डायरीत व्यक्त केलेले अनेक विचार आजही आपल्याला अंतर्मुख करतात. या पुस्तकातल्या उल्लेखांचे संदर्भ आज कदाचित बदललेले असतील, पण त्याची यथार्थता जरासुद्धा बदललेली नाही. युद्धात प्रत्येक दिवशी कोट्यावधी रुपये खर्च करताना गरीब जनतेसाठी, वृद्ध कलाकारांसाठी, आरोग्य, शिक्षण यासाठी निधी अपुरा पडतो असं कुणाच्याही मनात कसं येत नाही? या ॲन फ्रँकनं विचारलेल्या प्रश्नाचा आज संबंध उरलेला नाही असं कोणी म्हणू शकेल? जगाच्या एका कोपऱ्यात अन्नधान्याची गोदामं ओसांडून वाहत असताना दुसऱ्या भागात भूकबळी का पडावेत, हा या ॲन पुस्तकात ॲन फ्रँकनं विचारलेला दुसरा प्रश्न आजही सतावतोच आहे की. एखाद्या निरपराध सामान्य नागरिकाला त्याचं जिणं जगता येऊ नये इतकी एखाद्या सत्ताधीशाची मर्जी कशी महत्वाची ठरू शकते आणि त्याचा अटकावही कसा होत नाही, असाही मुद्दा ॲन फ्रँक या पुस्तकामध्ये उभा करते. आजही तो लागू पडतोच की. हे असं या पुस्तकात वाचताना ॲन फ्रँकचं शारीरिक स्वास्थ्य ढासळत असलं तरी या बालिकेचं मनोधैर्य जरा सुद्धा खचलेलं नाही आणि नव्हतं याची प्रचिती येत राहते. सत्य सांगण्यास तरुण मंडळी जरा सुद्धा कचरत नाहीत आणि त्याला सामोरं जायलाही ते घाबरत नाहीत. या तत्वावर ॲन फ्रँकची असणारी अढळ श्रद्धा आजही नक्कीच आवश्यक वाटते. अलीकडे त्याची घडलेली उदाहरणं आहेतच की. आज हिटलरही अस्तित्वात नाही आणि ॲन फ्रँकही अस्तित्वात नाही, पण तिच्या आयुष्याला ग्रासून राहिलेला अतिरेकी वंशवाद वेगवेगळ्या रूपात पुढे येतोच आहे. एखाद्या वंशाच्या तथाकथित श्रेष्ठत्ववादी भूमिकेमुळे इतरांना जगण्याचा अधिकार नाही असा उघडपणे कोणी म्हणणार नाही, पण त्याच्या छटा दिसतातच की. अशा वेळी हिटलर हे नाव की वृत्ती? संवादाच्या अभावामुळे वादाचा प्रभाव वाढतो आणि असा प्रभावच अनेकदा अतिरेकी दहशतीला कारणीभूत ठरतो. ॲन फ्रँक डायरीत लिहून जाते.
ॲन फ्रँकच्या डायरीमध्ये उभा राहणारा नाझी दहशतवाद फारच एकारलेला वाटावा अशा विविध स्वरूपात तो आज ऑक्टोपस सारखा फोफावत आहे. वांशिक दंगलीपासून आर्थिक साम्राज्यापर्यंत आणि वित्तीय मांडलिकत्वापासून राजकीय अरेरावीपर्यंत त्याची नानाविध रूपं जगभर सर्वत्र आणि सातत्यानं सामोरी येत आहेत. पहिल्या महायुद्धाच्या अखेरीस दोस्त राष्ट्रांनी खनिजांनी समृद्ध असा भूभाग तोडण्यापासून अनेक अपमानकारक अटी जर्मनीवर लादल्या. स्वाभिमानी जर्मनीच्या हृदयात त्याचं शल्य होतं. त्याची चिंगारी फुलवत वांशिक श्रेष्ठत्व हा मुद्दा पणाला लावत हिटलर सर्व सत्ताधिकारी झाला. आज राजकीय मालकीपेक्षाही आर्थिक नाड्या ताब्यात असणं महत्वाचं आणि सोयीचं ठरतं, त्यातून युद्ध उभी राहतात. अशी युद्ध उघडपणानं दिसतात तरी, पण स्वतःजवळ असणाऱ्या नकाराधिकाराला शस्त्र म्हणून वापरत जागतिक अर्थसंस्थांच्या माध्यमातून लहान आणि अविकसित देशांची कशी ससेहोलपट केली जाते हेही सर्वश्रुत आहे की. मग मास्टर्स ऑफ इल्युजन सारखं पुस्तक ॲन फ्रँकच्या डायरीचं दुसरं रूप वाटायला लागतं. अशा वेळी भौगोलिक सीमारेषा, राजकीय गटबंध, झेंड्याचे रंग हे निव्वळ मुलामे ठरतात आणि निखळ बहुरंगी विविधांगी दहशतवाद आ वासून सामान्य नागरिकाचा घास गिळत राहतो, वेळ प्रसंगी चघळतही. त्याचा मुकाबला करण्यासाठी मग ॲन फ्रँकची हिंमत आठवायला लागते आणि आठवत राहते. हे जसं एखाद्या राष्ट्राविषयी, वंशाविषयी, धर्माविषयी खरं आहे, तसंच आपल्या दैनंदिन वैयक्तिक आयुष्याबाबतही खरं आहे. डोमेस्टिक व्हायलन्सचा हिटलर दुसरं काय करतो? अशा या धकाधकीच्या जीवनात ॲन फ्रँक सारख्या दीपस्तंभाची गरज वाढत राहते. अशा वेळी ॲन फ्रँक 12 जून 1929 रोजी जन्माला आली हे खरं, पण ती 1945 साली निधन पावली हे खोटं वाटतं. I want to die even I want to live even after my death हे तिचं वाक्य अशा वेळी आठवत नाही, छळायला लागतं. कारण ॲन फ्रँक तिच्या मृत्यूनंतरही आपल्या मनात जागत राहते. या पुस्तकाचा परिचय कोणालाही जाण्याची जरासुद्धा आवश्यकता नाही याची पूर्ण जाणीव मला आहे. पण तरीही हे पुस्तक आज मांडण्याचा मला मोह आवरत नाहीये. आज खरंच परिस्थिती बदलली आहे ॲनच्या काळापेक्षा. मला अलीकडं सारखं वाटतं की नाव बदललंय, प्रकार बदलली आहेत, संख्या बदलली आहे, स्वरूप बदलली आहे, पण तुरुंग आहेत. अगदी बारीक आणि टोकदार जाळ्यांचे तुरुंग. फरक इतकाच आहे, ॲन फ्रँकच्या काळात गेस्टापो हा पेशा होता, आज वृत्ती बनली आहे.
फरक इतकाच आहे, ॲन फ्रँकच्या काळात गेस्टापो हा पेशा होता, आज ती वृत्ती बनली आहे. ॲन फ्रँकच्या काळात गेस्टापो हे सर्वनाम होतं, आज ते विशेषण बनलंय. ॲन फ्रँकच्या काळात गेस्टापो हा पेशा होता, आज वृत्ती बनली आहे. ॲन फ्रँकच्या काळात गेस्टापो हे सर्वनाम होतं, आज ते विशेषण बनलंय. आणि सर्वनाम जेव्हा विशेषण बनतं तेव्हा तुरुंग गॅस चेंबर्सपेक्षाही जाचक असतात. आज विसंगती अशी आहे की ॲन फ्रँकच्या काळात बहुसंख्य अल्पसंख्याक पण ताकदवर मंडळींना चिरडत होती. आज बहुसंख्य असूनही वेगळे आणि खरं बोलणाऱ्यांची तोंड हेटाळणीचा विषय बनतात. कारण आता संख्या ही आकडेवारी उरलेली नाही. कारण आता संख्या ही आकडेवारी उरलेली नाही, तर विशेषण बनलंय. आणि विशेषण कुत्सित क्रियाविशेषण होत आहेत. आता संख्या ही आकडेवारी उरलेली नाही, तर विशेषण बनलं आहे आणि विशेषण कुत्सित क्रियाविशेषण होत आहेत. सोयस्कर अर्थानं कांगावा करण्याचं आणि तरीही कुबांडी मिरवण्याचं. सोयीस्कर अर्थानं कांगावा करण्याचं आणि तरीही कुभांडी मिरवण्याचं. आजचे गेस्टापो कधी करोनाच्या रूपात, कधी तालिबान, कधी रशिया युक्रेन, कधी पेट्रोल, कधी समाजमाध्यम, कधी शहाजोगपणा, कधी निव्वळ हलकटपणा, कधी अजून काही गेस्टापो. ॲन फ्रँक, तू डायरी लिहिलीस ना तेव्हा लिहून गेलीस की paper is more patient than person. पण आज तीही सोय नाही. न लिहिलेलं सांगितलं जातं आता आणि लिहिलेलं शोधून मिळवलेलं विसरलं जातं आता. ॲन फ्रँक, त्या पुस्तकात तू लिहितेस की काही काळ पुस्तकांच्या कपाटांच्या दोन रांगांच्या चिंचोळ्या जागेत राहताना या डायरीची काही पानं तू लिहिली आहेस. आजही वेगळं काही होत नाहीये. Anne Frank, Diary of Young Girl या तुझ्या पुस्तक लिहिताना तू लिहून जातेस की काही काळ पुस्तकांच्या कपाटांच्या दोन रांगांच्या चिंचोळ्या जागेत राहताना या डायरीची काही पानं तू लिहिली आहेस. आजही वेगळं काही होत नाही ग. खरा इतिहास आजपर्यंत लादलेल्या इतिहासाच्या चिंचोळ्या फटीतून रोस्ता शोधतोय. ॲन फ्रँक, तुला त्रस्त करणारे कोणी गैर नव्हते आणि आजही ॲन फ्रँक. ॲन फ्रँक, 12 जून तुझा वाढदिवस असतो ना ग? त्याचं रिटर्न गिफ्ट म्हणून आम्हाला तुझी जिजीविषा, तुझी नवोन्मेषशालिता, तुझी सद्यस्थिती लिहून ठेवण्याची खंबीरता देशील आम्हाला? सगळीच्या सगळी नको, परवडणार नाही आम्हाला ते, पेलवणार तर नाहीच नाही. अगं, जर्मनीच्या तुटलेल्या भिंतीचाही फक्त कपचा सांभाळणारी माझी पिढी आहे. The diary of young girl आमचं न झालेलं क्रियाविशेषण. सरते शेवटी हे पुस्तक वाचत असताना किंवा त्याच्याविषयी विचार करताना मला नेहमीच आमच्या वरसईच्या गोडसे भटजी यांच्या माझा प्रवास या पुस्तकाची आठवण होते.
वरसेकर गोडसे भटजींचं माझा प्रवास हे पुस्तक 1857च्या युद्धाबाबत एका सामान्य माणसानं केलेल्या नोंदी आहेत. ॲन फ्रँकचं डायरी ऑफ यंग गर्ल आणि वरसेकर गोडसे भटजींचं माझा प्रवास यातल्या वेदनांची जातकुळी जरूर वेगळी आहे, पण या दोन्ही पुस्तकातलं साम्य म्हणजे निरपराध सामान्य नागरिकांनी केलेल्या निपक्षपाती स्वानुभवावर आधारित अशा या नोंदी आहेत, म्हणून त्या खूप महत्वाच्या आहेत, साहित्य म्हणूनही आणि इतिहास म्हणूनही. आणि म्हणून ॲन फ्रँक पुन्हा पुन्हा भावशेखर.